नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आखाड महिना म्हटलं तर नॉनव्हेज खायचा महिना. आज मी तुमच्यासाठी नॉनव्हेजची मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे ढाबा स्टाईल कढाई चिकन. असं कढाई चिकन तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग कढाई चिकन करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन अगोदरच धुवून घेतलेलं आहे. चिकनमध्ये घालण्यासाठी इथे मी एक इंच आले आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालत आहे. अर्धी वाटी बिना साईचं ताजं दही घेतलेलं आहे, ते सुद्धा घालते. चवीनुसार मीठ घालूया. चिकनच्या प्रत्येक पीसला आलं लसूण पेस्ट, दही आणि मीठ व्यवस्थित लागेल असं हलवून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटे बाजूला ठेवूया. कढाई चिकन आहे म्हटल्यावर कढई ही आलीच, पण इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. याच्यामध्ये चव फार सुंदर येते. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. गॅसच्या मंद आचेवर तेल चांगलं गरम करून घेऊया. चिकन फोडणी द्यायच्या अगोदर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी आकार होईल असा चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा त्याच्या बिया काढून चौकोनी आकार होईल असा चिरून घेतलेला आहे. एक सिमला मिरचीसुद्धा त्याच्या बिया काढून चौकोनी आकार होईल अशी चिरून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण कांदा घालूया. गॅसच्या मोठ्या आचेवर आपण कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो भाजून घेऊया. हो, पण हे जास्त भाजायचं नाहीये, याची क्रंची चव राहील एवढंच भाजून घ्यायचं आहे. कांदा एक ते दोन मिनिटे भाजून झाल्यानंतर याच्यात सिमला मिरची घालूया. सिमला मिरची चार ते पाच सेकंद भाजून घेऊया. सिमला मिरची भाजून झाल्यानंतर टोमॅटो घालूया. टोमॅटो पिकलेला असल्यामुळे लगेचच भाजला जातो. कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. एका डिशमध्ये काढूया.
ढाबा स्टाईल आहे म्हटल्यावर तेल जरा जास्तच घालूया. दोन मोठे चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये एक टीस्पून जिरे घालूया. जिरे उमलले की दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते घालत आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये तीन पिकलेल्या टोमॅटोची प्युरी घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर टोमॅटोची प्युरी चांगली भाजून झालेली आहे. एक टीस्पून हळद, दोन टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, मोठे दीड चमचे कांदा लसूण मसाला घालूया. आता हे मसाले एक ते दोन मिनिट छान भाजून घेऊया. मसाले भाजून झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घालूया. इथे मी एक टीस्पून खडा मसाला घेतलेला आहे, तो घालत आहे. खडा मसाल्याचे साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तुम्ही जरूर बघा. ज्या भांड्यात चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी घालूया. पाणी जास्त घालायचं नाहीये, चिकनचे पीसेस बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे. हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवूया आणि चिकन शिजवून घेऊया. चिकन शिजत असताना गॅस याच मध्यम ठेवायचे आहे. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर पुन्हा चिकन शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. बारा ते पंधरा मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. चिकनमधलं पाणी आटलेलं दिसत आहे. चिकनचे पीस तुटू नये म्हणून हलक्या हाताने हलवून घेऊया. पुन्हा आणखीन झाकण ठेवून पाच मिनिटे चिकन शिजवून घेऊया. पाच मिनिटे झालेली आहे, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता चिकन किती सुंदर दिसतंय. परत एकदा हलवून घेऊया.
हलवून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी आणि अर्धा लिंबू पिळूया. मीठ आपण मॅरिनेट करतानाच घातलेलं असल्यामुळे पुन्हा घातलेलं नाहीये, गरज वाटलीच तर घालायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण जे भाजून ठेवलेलं कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो होतं ते घालूया. हलवून घेऊया. कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटोची टेस्ट चिकनमध्ये यावी म्हणून झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. सुरुवातीलाच आपण हे भाजून घेतल्यामुळे चिकन खाताना याची टेस्ट खूप भारी लागते. पाच मिनिटे झालेली आहेत. ढाबा स्टाईल कढाई चिकन चपाती, भाकरी, रोटी, कोंबडी वडे किंवा जिरा राईससोबत खाण्यासाठी तयार आहे. आजची ही आखाड महिना स्पेशल ढाबा स्टाईल कढाई चिकनची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.